बुद्धलेणी बचाव मोर्चाला उपासकांची मोठी गर्दी. बौद्ध लेणीच्या पायथ्याशी असलेल्या विहार आणि विपश्यना केंद्राला पंचावन्न वर्षांपेक्षा अधिक काळ झाला आहे. या वास्तूचे बांधकाम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा मराठवाडा विद्यापीठाच्या जागेवर नाही, तरीसुद्धा ही वास्तू अतिक्रमित असलेल्या असल्याचे सांगत नोटीस दिले. हा प्रकार सावरण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी बारा धार्मिक स्थळे नियमित करण्यासाठी निर्देश दिले. परंतु नोटिसीमुळे भावना दुखावल्याने भिक्षू संघ, उपासक व आंबेडकरी समुदायातर्फे संभाजीनगरमध्ये मोर्चा काढण्यात आला. दरम्यान खबरदारीचा उपाय म्हणून प्रशासनाने शहरातील शाळांना सोमवारी सुट्टी जाहीर केली. औरंगाबाद खंडपीठातील याचिकेच्या अनुषंगाने विद्यापीठाने सर्वेक्षण समिती नेमली होती. त्यानुसार विद्यापीठ परिसरातील बारा धार्मिक स्थळे काढण्याचा निर्णय घेण्यात आला. बेगमपुरा पोलीस ठाण्याने संबंधितांना नोटीस बजावली आहे. पण आंबेडकरी समुदायाने बौद्ध लेणीच्या पायथ्याशी असलेले बुद्ध विहार काढण्यास विरोध केला. बुद्ध विहार विद्यापीठाच्या जागेवर नसून गावठाणमध्ये आहे, त्याचे ना हरकत प्रमाणपत्र आहे. या लेणीच्या पायथ्याशी लाखो लोक विपश्यना करण्यासाठी येतात येतात. त्याचबरोबर धम्मचक्र अनुप्रवर्तन दिनी लाखो लोकांची गर्दी असते. त्यामुळे पोलीस नोटिशीच्या निषेधार्थ शांततेच्या मार्गाने मोर्चा काढून विभागीय आयुक्तांना मागण्यांचे निवेदन देण्याचा निर्धार करण्यात आला आहे. क्रांती चौक, पैठण गेट, गुलमंडी, सिटी चौक, शहागंज, फाजलपुरा मार्गे अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यासमोर मोर्चाचे सभेत रूपांतर होईल. दहा दिवसांपासून आंबेडकरी कार्यकर्ते मोर्चाची तयारी करत आहेत. धम्मभूमी के सामने धम्म धम्मभूमि के सम्मान में भीम सैनिक मैदान में, धम्मभूमि के सन्मान में भीम सैनिक मैदान में हा नारा सोशल मीडियावर दिला जात आहे.